नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आठ मे दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे लाईव्ह कांद्याचे लाईव्ह निलाव बघण्यासाठी ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून एक सरासरीचा अंदाज काय चालू आहे आज परिस्थिती कांद्याची ती बघायला मिळेल आणि शेतकऱ्यांनी किती टक्के कांदा साठवणूक केला आहे आणि किती टक्के विक्री चालू आहे हे पण तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला कनेक्ट करा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद. ट्रॅक्टरमध्ये निलाव चालू झाले मित्रांनो. पहिल्या नागापासून काय बाजारभाव निघालाय, क्वालिटीनुसार उन्हाळ कांदे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, पिकअपमधील काय सरासरी आणि ट्रॅक्टरमधील काय सरासरी बाजारभाव आहे ते एक अंदाज येऊन जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. किती टक्के माल स्टोअर केलाय मित्रांनो शेतकऱ्यांनी ते पण आपण विचारण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल. पहिला नग आहे ट्रॅक्टरचा, क्वालिटी बघू शकता, माल चांगला आहे, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे मालाला, क्वालिटी बघू शकता. काय बघायला दादा? ठीक आहे, एक हजार एक्कावन्न रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पहिल्याच नग आहे. खेरवाडी किती गेला हो दादा? काय बघायला? तेरा पंचावन्न. कुठला आहे कांदा? बोपेगावचा कांदा आहे, तेराशे पंचावन्न रुपये डबल पत्तीमध्ये. साईज आहे जे पंचावन्न साठ प्लस. बियाणं कोणतं आहे दादा? हे घरगुती. ठीक आहे. साठवलं का नाही?
काही साठवला.
काही साठवलं, काही विकलं. ठीक ठीक आहे. नऊशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे नऊशे, नाईन हंड्रेड. किती? तेराशे ऐंशी. कुठला आहे आता कांदा? चांदवड. हे जोपूळ. ठीक आहे, ओके. तेराशे ऐंशी, चौदाशेला वीस रुपये कमी. साठवलं का नाही काही कांदा? ठीक. किती गेला दादा? सव्वा अकराशे. कुठला आहे कांदा? शिरसगाव. शिरसगावचा कांदा आहे सव्वा अकराशे, अकराशे पंचवीस रुपये, मीडियम साईज. ठीक, हा ठीक. एक हजार तीस रुपये. कुठला आहे आता कांदा? पिंपळगावचा कांदा आहे. ठीक, एक हजार तीस रुपये. किती गेला माऊली? बारा एक्कावन्न, साडे बाराशे रुपये. कुठला आहे आता कांदा? दोन गावांचा कांदा आहे, बाराशे एक्कावन्न रुपये. ठीक. अकराशे, one thousand one hundred rupees. Quality बघू शकता, मीडियम मिक्स आहे थोडा. गाव पालखेड. पालखेड असेल. आठशे. कुठला आहे कांदा? हा, सारोळ्याचा कांदा आहे. ठीक आहे, आठशे रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल. बाकी साठवला काही?
नाही नाही.
ठीक. किती गेला माऊली हा? काय बघायला?
बाराशे पंच्याहत्तर.
बारा पंच पंच्याहत्तर एक पंच
बाराशे शहात्तर.
बाराशे शहात्तर रुपये, पावणे तेराशे. ठीक आहे. पाड्याचा आहे का?
हा, पाडे.
ओके.
हा गेला बाराशे तीस रुपये.
बाराशे तीस रुपये. कुठला आहे आता कांदा?
निळवंडी. निळवंडी.
निळवंडी पाडा. बाकी साठवले काही? ठीक. एक हजार साठ. कुठला आहे दादा कांदा? वडाळी भुईचा कांदा एक हजार साठ रुपये. ठीक.
ओके, धन्यवाद.
अकराशे सव्वीस.
अकराशे सव्वीस रुपये, सव्वा अकराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा? भाव अकराशे एकसष्ट रुपये. कुठला आता कांदा? आयरगावचा कांदा आहे, अकराशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काही साठवले का नाही?
मग साठवले.
किती टक्के साठवले तरी?
पंधरा टक्के.
पंधरा टक्के साठवले. अकराशे तीस. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे आपला? पिंपळगावचाच आहे का? बोपेगावचा आहे. ठीक.
साडे नऊशे.
साडे नऊशे. कुठला आहे दादा कांदा? आंबा वरखेड्याचा आहे, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. बाकी साठवला का काही?
मग साठवला.
ठीक. आठशे रुपये. कुठला आहे दादा कांदा? वरखेड्याचाच आहे. ठीक आहे, आठशे रुपये. किती गेला माऊली हा?
तेराशे पस्तीस.
तेराशे पस्तीस रुपये. ड्राय माल आहे, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा?
वावी.
वावी ठुशी. आणि बियाणं कोणतं आहे?
बियाणं येलोराच.
येलोरा. साठवला का काही?
हा मग.
किती टक्के साठवलं?
भरपूर, पंधरा एक एकर साठवलं.
ओके, चालेल, धन्यवाद. काय भाव गेला? अकराशे सव्वीस रुपये, सव्वा अकराशे झाला. कलर चांगला आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा? कसबी सुके.
एक हजार छत्तीस.
एक हजार छत्तीस. याच्यामध्ये मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं?
सुक्याना.
कळ कसबे सुक्या. गेला?
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी, हजारला वीस रुपये कमी. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा?
पालखेडचा मिरची पालखेड.
ओके, धन्यवाद. तेराशे तीस रुपये. कुठला आहे आता कांदा?
पालखेड मिरची.
पालखेड मिरचीचा आहे, तेराशे तीस रुपये. बियाणं कोणतं आहे याचं?
अंबर.
आंबरचं बियाणं आहे. साठवणूक केली का काही?
नाही ते.
याची काहीच नाही केली. ठीक आहे, चालेल, चला. बाकी सगळे विकले?
बाकी सगळे विकले, आता एक राहिला शेवट.
धन्यवाद. नऊशे अठ्ठ्याऐंशी. कुठला आहे कांदा? दिंडोरीचा कांदा आहे. ठीक आहे, नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये. काय बघायला बोरगाव? हा, सोळाशे एक रुपये. कुठला आहे कांदा? बोरगावचाच आहे, सोळाशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुती. साठवले का नाही काही? ठीक आहे, चालेल, चला. बोरगावचा कांदा आहे सोळाशे. अकरा सदुसष्ट. कुठला आहे कांदा? घोडेवाडी, दिंडोरी का? ठीक आहे, अकराशे सदुसष्ट. हा कधी हा किती गेला दादा? सुके ना?
नऊशे पंच्याहत्तर गेला.
नऊशे पंच्याहत्तर, एक हजारला पंचवीस रुपये कमी. कसबे सुके ना? काय बघायला दादा?
नऊशे एक्क्याऐंशी.
नऊशे एक्क्याऐंशी रुपये. कुठला आहे कांदा?
पालखेड.
पालखेड मिरची पंधरा. ठीक. काय बघायला हो काका?
शंकर बांजी चालू चालला.
भाव किती याचा? अकराशे तेराशे तीन रुपये. ठीक. गाव कोणता आपलं?
आंबेवानी.
आंबेवालीचा कांदा आहे, तेराशे तीन रुपये. काय दादा, काय बघायला?
नऊशे रुपये.
नऊशे. कुठला आहे कांदा?
दिंडोरी.
दिंडोरीचा कांदा आहे, नऊशे रुपये. काय बघायला दादा?
चौदाशे चार रुपये.
चौदा चार. कुठला आहे कांदा?
उंबरखेड.
उंबरखेडचा कांदा आहे, चौदाशे चार रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल बत्ती. बियाणं कोणतं आहे सांगता येईल का?
प्रशांत आहे.
साठवलं का नाही काही?
नाही, साठवलं नाही.
ठीक. काय बघायला काका?
एक हजार एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? कारसोलचा आहे. हा किती गेला मग? एक हजार एक हजार साठ रुपये. गाव ओझरचा आहे. ठीक आहे, एक हजार साठ रुपये. ठीक. बियाणं कोणते काका? प्रशांत. किती गेला माऊली हा? अकराशे. कुठला आहे कांदा? दावचवाडीचा कांदा आहे, अकराशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. साठवले नाही काही? ठीक.
एक हजार पंचेचाळीस.
एक हजार पंचेचाळीस रुपये. कुठला आहे कांदा?
कसबे सुकेणे.
कसबे सुकेण्याचा कांदा आहे, एक हजार पंचेचाळीस रुपये. किती गेला दादा भाव? किती गेला? अकराशे. कुठला आहे कांदा? पिंपळगावचाच कांदा आहे, अकराशे रुपये. मोठ्या साईज मध्ये गोळा माल. ठीक.
हजार रुपये नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद रुपये. कुठला आहे कांदा?
अकराळे.
अकराळ्याचा कांदा आहे, हजारला दहा रुपये कमी. ठीक आहे. बाकी साठवलं काही?
नाही, सर्व विकलाय.
विकले सगळे.
अकराशे रुपये.
अकराशे. कुठला आहे कांदा?
अकराळे.
अकराळ्याचा कांदा आहे, अकराशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे याचं?
घरगुती.
घरगुतीचे. हा अकराशे एक्कावन्न. ठीक. साडे अकराशे रुपये. हा अकराळ्याचाच आहे का?
हो, अकराळे.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. पाचशे चौदा रुपये. कुठली दादा गोल्टी? कुठली? बोराळ्याची गोल्टी, पाचशे चौदा रुपये. कांदे विकले का साठवले?
साठवले.
ठीक. हा किती गेला दादा? अकराशे रुपये. कुठला आहे कांदा? वडाळीचा कांदा आहे, गोळामध्ये गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची मोठ्या साईजमध्ये. बाकी साठवला का विकले सगळे? काही काही साठवणूक, काही विक्री?
चालू आहे ना.
ओके. अकराशे एकसष्ट रुपये. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता याची पण. गाव वरखडा आहे का? चारशे. कुठली का का खात कुठली आपली? कुंभारी. तेराशे बावन्न. कुठला आहे कांदा? दिंडोरीचा कांदा आहे, तेराशे बावन्न रुपये. साडे तेराशे झाला. कलर आणि साईज बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा? येलोराचं. काय बघायला दादा? पावणे बारा, अकरा पंच्याहत्तर. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये, कलर चांगला आहे. गाव वनारवाडी. एक हजार सत्तर रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. ओजे किती गेला दादा? अकरा चाळीस. कुठला आहे आता कांदा? ओजाचाचे अकराशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधलाच. साठवले की नाही काही? नाही अजून. किती गेला दादा? तेराशे सत्तर. कुठला आहे कांदा? करंजीचा आहे, तेराशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे माऊली? प्रसादचं आहे. पिकअपची दुसरी लाईन आहे मित्रांनो. दुसऱ्या लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार सगळे बाजारावर बघायला मिळेल. सुपर क्वालिटीचे माल, लोएस्ट सगळे बाजारावर बघायला. काय बघायला दादा हा? अकरा सव्वीस. कुठला आहे कांदा? दावचवाडीचा कांदा आहे, अकराशे सव्वीस रुपये, डबल पत्तीमध्ये. ठीक. हा किती गेला माऊली?
नऊशे नव्वद. कुठला आहे कांदा? वरखेडाचा कांदा आहे. नऊशे नव्वद रुपये, एक हजाराला दहा रुपये कमी. ठीक आहे. साठवले का नाही कांदे काही? साठवलं का नाही? साठवलं. हा किती गेला दादा? नऊशे पंच्याण्णव आहे. ठीक. नऊशे रुपये. आपलं किती गेला?
नऊशे अकरा.
नऊशे अकरा. कुठला आहे कांदा? राजापूर. ठीक. खात काय भाव गेली दादा?
काय भाव?
हा, पाचशे एक रुपये जायले खात. क्वालिटी बघू शकता खात्याची, चोपडा माल आहे त्याच्यामध्ये. कुठले आहे दादा खात आपले?
जिवाळ.
जिवाळ आहे. काय बघले काका?
एक हजार तीन रुपये.
एक हजार तीन. कुठला आहे कांदा? सोनजामचा कांदा एक हजार तीन रुपये. क्वालिटी बघू शकता मोठ्या साईज मध्ये. साठवले का नाही काही?
नाही साठवले नाही.
नाही साठवले. ठीक. काय बघले दादा?
एक हजार एकावन्न.
एक हजार एक्कावन्न, साडे दहा झाला. क्वालिटी बघू शकता याचे पण ॲव्हरेज. कुठला आहे कांदा?
दावा तोडी.
दावचवाडी. साडेसहाशे रुपये. क्वालिटी बघू शकता, गोलटी मोठ्या साईज मध्ये गोलटी थोडी. साडेसहाशे. दोनशे अकरा. ठीक. काय बघायला काका?
तेराशे रुपये.
तेराशे रुपये, वन थाउजंड थ्री हंड्रेड, तेराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे आता कांदा?
खडक सुक्याण्याचे.
ठीक आहे. बियाणं कोणतं यायचं?
हे याच आहे प्रशांत.
येलोरा प्रशांतचं बियाणं. ठीक. साठवले का काही?
हा, साठवे नाही. हजार रुपये.
एक हजार, वन थाउजंड. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
बहादुरी.
तिचं गावात. किती गेला माऊली हा? एक हजार बावन्न. कुठला आहे कांदा?
पालखेड मिरची, पालखेड.
पालखेड मिरचीचा एक हजार बावन्न रुपये, डबल पत्तीमध्ये. ठीक. काय बघायला?
एक हजार एक हजार पंच्याऐंशी.
एक हजार पंच्याऐंशी रुपये, अकराशेला पंधरा रुपये कमी. क्वालिटी बघू शकता याची. अं, गाव कोणता काका?
शिरोडे वणी.
शिरवाड्याचा कांदा आहे. साठवणूक केली का नाही?
नाही अजून चालू आहे.
नाही की. सहाशे रुपये रिजेक्शन माल, चोपडा माल आहे. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
नऊशे पंच्याहत्तर.
नऊशे पंच्याहत्तर रुपये, एक हजाराला पंचवीस रुपये कमी. गाव कोणता दादा?
साखुरुनी. एक हजार काय किती रे?
कांदा काय भाव गेला आपला?
एक हजार किती? ब्याऐंशी. एक हजार ब्याऐंशी. कुठला आहे कांदा? पिंपळनेराचा कांदा एक हजार ब्याऐंशी रुपये. ठीक आहे, चालेल चला.
पिंपळणारे.
दादा काय हो गेला?
तो गेला आठशे अठ्ठावन्न.
आठशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? कसबे सुके. एक हजार एक्क्याऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? गुराळ्याचा कांदा आहे. One thousand eighty one rupees. Quality बघू शकता. ठीक आहे. कुराळे अकराशे एकाहत्तर. कुठला आहे कांदा? लोखंडवाडीचा कांदा आहे. अकराशे एकाहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता, पंचावन्न प्लस साईज आहे. साठवले नाही काका? साठवले का नाही काही? ठीक आहे. काय गेली हो खात? काय गेली? काय बघली खात? दोनशे एक्कावन्न. ठीक. सातशे चौऱ्याण्णव रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा?
काय बघायला काय बघायला माऊली हा?
हा गेला एक हजार सव्वीस रुपये.
सव्वीस. कुठला आहे कांदा?
हं? हा तांदूळचा.
चांदुरी. ठीक. भाव एक हजार एकवीस. कुठला आहे कांदा? तळेगाव. तळेगावचा कांदा एक हजार एकवीस रुपये. मीडियम मिक्स क्वालिटी बघू शकता कांद्याची. साठवणूक झाली की नाही? नाही. दादा एक हजार ऐंशी. कुठला आहे कांदा? वनजगावचा कांदा एक हजार ऐंशी रुपये. ठीक. काय बघायला? अकराशे एक्कावन्न, साडे अकराशे रुपये. कुठला आहे दादा कांदा? भरवीर, चांदवड. किती झाला दादा? काय भाव झाला? तेरा एकतीस. कुठला आहे कांदा? वाडळी नजीकचा आहे. ठीक आहे, तेराशे एकतीस रुपये. सहाशे प्लस गेली गोल्टी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास नऊशे रुपयापासून तर अकराशे रुपयापर्यंत सरासरी. आणि सुपर क्वालिटीचे जे माल आहे, जे स्टोअर करण्याजोगे माल आहे, ते बाराशे प्लस चालू आहे. बाराशे ते सोळाशे रुपयापर्यंत सरासरी ते कांदा बाजारभाव चालू आहे. खादीचे बाजारभाव मित्रांनो, चांगली जर खाद असेल तर पाचशे सहाशे रुपयापर्यंत जाते. गोल्टी पण सुपर क्वालिटीपर्यंत गोल्टी असेल तर सातशे रुपयापर्यंत गोल्टी चालू आहे चारशे रुपयापासून. खाद पर खाद पण जे आहे दोनशे रुपयापासून तर पाचशे ते सहाशे रुपयापर्यंत चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा आणि उद्याच्या येणाऱ्या अपडेटसाठी सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.